हळूहळू घडून येणारा बदल. पा, दोन प्रकारचे बदल आहेत. एक अचानक घडून येणारा बदल, अचानक घडून येणारा बदल, आणि दुसरा बदल आहे तो आहे हळूहळू घडून येणारा बदल. ओके, अचानक घडून येणारा बदल आणि हळूहळू घडून येणारा बदल. तर लक्षात ठेवा, जो बदल अचानक घडून येतो त्याला आपण म्हणतो क्रांती. काय म्हणतो? क्रांती. Then आणि जो बदल हळूहळू घडून आलेला आहे त्याला आपण म्हणतो उत्क्रांती. त्याला म्हणतो आपण उत्क्रांती. क्रांती या शब्दासाठी इंग्रजी शब्द आहे रिव्हॉल्युशन आणि उत्क्रांती याच्यासाठी आहे इव्हॉल्युशन. ओके, तुम्हाला क्रांती आणि उत्क्रांती या शब्दातला फरक समजला असेल, रिव्हॉल्युशन अँड इव्हॉल्युशन. तर या प्रश्नाचं उत्तर येतं उत्क्रांती, कारण उत्क्रांती म्हणजे काय? हळूहळू घडून येणारा बदल. ओके, आपण अनेक वेळा शिकलोय विज्ञानमध्ये, पहा काय शिकलेलं आहे, मानवाची उत्क्रांती. ओके, विज्ञानमध्ये इयत्ता नववी दहावीमध्ये आपण शिकतो मानवाची उत्क्रांती. ओके, कारण मानवामध्ये जो बदल घडून आला तो हळूहळू घडून आलेला बदल आहे. आणि इतिहासामध्ये तर आपण अनेक क्रांत्या शिकतो. अचानकपणे घडून आलेला जो बदल असतो, अचानकपणे घडली घडून आलेली जी काही समाजामध्ये असेल, राजकीय असेल, वेगवेगळ्या कार्यक्षेत्रामध्ये घडून आलेला जो बदल असतो त्याला आपण क्रांती असे म्हणतो.